रामनगर आदिवासी वस्तीत दीपोत्सव, 400 महिलांना साड्या, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. सितसन इंडिया लिमिटेड व निसर्ग मित्र समितीचा डोंबिवली साक्री संयुक्त उपक्रम. साक्री तालुक्यातील मालपूर रामनगर येथील दत्तक आदिवासी वस्तीत दीपावलीच्या पूर्वसंध्येला दिनांक 21/10/2025 सितसन इंडिया लिमिटेड डोंबिवली व निसर्ग मित्र समिती साक्री मालपूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामाजिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी सितसनचे संचालक श्री रामराव सोनू नांद्रे दादासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या उपक्रमात 400 आदिवासी महिलांना साड्या व पुरुषांना कपडे, टी शर्ट भेट देण्यात आले. तसेच अभियांत्रिकीचा विद्यार्थी सोहन चौधरी यास उच्च शिक्षणासाठी 50,000 शिष्यवृत्ती धनादेश प्रदान करण्यात आला. सौ विजया रामराव नांद्रे, श्री स्वप्नील रामराव नांद्रे, श्री BK Nandre, Vilas Desale प्राचार्य BM Bhamre, Suresh Parakh, doctor Ajay Nandre, Suhas Sonawane, Dadabhau Sonawane, Satish Pendharkar, Chandrajit Bhamre, Milind Nandre, Suresh Desale, doctor Manisha Patil आणि सुवर्णा देसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण व वृक्षपूजन करून करण्यात आली. तसेच आदिवासी बांधवांसोबत वनभोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद नांद्रे, प्रास्ताविक डॉक्टर प्राध्यापक अजय नांद्रे तर आभार प्रदर्शन विलास देसले यांनी केले. शीर्षक संक्षिप्त ठेवून बातमीचे स्वरूप पूर्वीप्रमाणेच ठेवले. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.